हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? हसत आहात ना? हसतच राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण paneer bread roll ही रेसिपी बनवणार आहोत. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि बिना तेलाची अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी तयार होते झटपट. आणि ही स्पेशल मुलांच्या टिफिनकरता मी आज बनवत आहे. तर कुठेही जाऊ नका, बघत राहा marathi kitchen with Manisha. Video अजिबात स्किप करू नका. तर चला आपण स्टार्ट करूया paneer bread roll बनवणं.
paneer bread
roll बनवण्याकरता सर्वात आधी आपल्याला पनीर भुर्जी बनवायची आहे. तर त्याकरिता मी हे पनीर धुवून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. पनीर छान किसून घेतलेलं आहे. तर आता आपण पनीर भुर्जी रेडी भुर्जी करता मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे.
बघा पनीर करूया.
आता आपण इथे अर्धा चम्मच जिरा टाकूया आणि एक कांदा, टमाटर आणि अद्रक लसणाची पेस्ट. अगदी सोपं आहे बनवणं. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही मुलांना फटाफट करून देऊ शकता आणि हेल्दीसुद्धा आहे आणि मुलांना नक्की आवडेल हा paneer bread roll. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नेहमी नेहमी मुलं पोळी भाजी खाऊन कंटाळतात, मग टिफिन तसाच वापस येतो घरी आणि मुलांचं पोट खाली आणि आई पण नाराज. त्यामुळे असं थोडं वेगळं वेगळं मुलांना अधूनमधून दिलं की मुलं खुश असतात आणि मग पोळी भाजीसुद्धा अधेमध्ये दिलं की ते सुद्धा ते फिनिश करतात. त्यामुळे तुम्ही असं एखादी नवीन टिफिन पॅक करून द्या मुलांना. हे बघा, आपला कांदा, टमाटर आणि अद्रक लसणाची पेस्ट छान आपण पाच मिनिटं शिजू देऊया. कांदे टमाटर आपले छान शिजलेले आहेत. तर आता आपण बाकीचे मसाले इथे ॲड करूया. हे बघा, मी स्वादानुसार इथे नमक टाकत आहे, हळद, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला. आणि आपण हा टिफिन मुलांसाठी बनवत असल्यामुळे मी जास्त तिखट टाकत नाही आहे. इथे अर्धा छोटा चम्मच टाकत आहे. आता सर्व मिक्स करून घेऊया. आता मी इथे किसलेला पनीर ॲड करत आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. पाच मिनिट आपण कंटिन्यू फिरवत राहूया, म्हणजे आपली पनीर भुर्जी रेडी होईल. हे बघा, गॅसची फ्लेम तुम्ही लोच ठेवा, कारण पनीर लवकर जळून जातं. हे बघा, आपली पनीर भुर्जी एकदम रेडी झालेली आहे. आता थोडं आपण सांबार टाकूया इथे आणि मिक्स करून देऊया. आता गॅस बंद करून देऊया आपण.
बघा, मी इथे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. जर तुम्हाला ब्राऊन ब्रेड आवडत नसतील तर तुम्ही व्हाईट ब्रेडसुद्धा घेऊ शकता फ्रेंड्स, पण व्हाईट ब्रेडपेक्षा ब्राऊन ब्रेडच तुम्ही घ्या, कारण व्हाईट ब्रेडपेक्षा ब्राऊन ब्रेड थोडे हेल्दी असतात. तर आता आपण याचे असे किनारे चाकूच्या सहाय्याने कापून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे चारही साईडचे किनारे तुम्ही अशाच प्रकारे कापून घ्या. अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा paneer bread roll तयार होतो आणि खायला पण खूपच सर्व किनारे कापून घेतलेले आहेत.
ब्रेडची टेस्टी वाटतो.
आता आपल्याला ह्या ब्रेडला बेलण्याच्या सहाय्याने चपटं करून घ्यायचं आहे छान. हे बघा, अशा प्रकारे एकदम हे बघा अशा प्रकारे आपल्याला ब्रेडला हे बघा अशा प्रकारे थोडं चपटं करून घ्यायचं आहे. तर सर्व ब्रेड तुम्ही अशाच प्रकारे बेलण्याने लाटून चपटे करून घ्या. सर्व ब्रेड जे आहे अशा प्रकारे लाटून फ्लॅट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक चम्मच बेसन घ्यायचं आहे आणि इथे थोडंसं पाणी टाकून आपल्याला एक घट्ट घोल रेडी करायचा आहे. या घोलचा वापर मी आपले ब्रेड रोल चिपकवण्याकरता करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे घोल रेडी करून तुम्ही साईडला ठेवा. तर हे बघा, आता आपल्याला आपला रोल रेडी करायचा आहे. तर हे बघा, आपली जी पनीर भुर्जी होती ती आता आपण इथे स्टफिंग करूया अशा प्रकारे आणि छान अशा प्रकारे रोल करून घेऊया. किनाऱ्याला आपला हा जो घोल होता बेसनाचा तो आपण लावून घेऊया. या साईडला सुद्धा लावून घेऊया, जेणेकरून आपला ब्रेड रोल छान असा बाइंडिंग होईल, चिपकेल छान. हे बघा, अशा प्रकारे आपला ब्रेड रोल आपल्याला रेडी करायचा आहे. हे बघा, इथे तू सुद्धा तुम्ही थोडं बेसन लावून, बेसनाचा घोल लावून आपला रोल रेडी करा. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही बाकीचे रोलसुद्धा रेडी करून घ्या.
बघा मी
अशा प्रकारे सर्व रोल रेडी करून घेतलेले आहेत. आता आपण याला छान असं शालो फ्राय करून गरम करण्याकरता ठेवलेला आहे.
बघा मी तवा घेऊया.
आपण इथे थोडं किंचितसं तेल टाकूया आणि आपले ब्रेड रोल जे आहेत शालो फ्राय करून घेऊया.
अगदी कमी तेलामध्ये हे ब्रेड रोल तयार होतात. हे बघा, दोन्ही साईडनी छान असे खरपूस भाजून घ्या. आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर फ्रेंड्स प्लीज सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. हे बघा, आपले paneer bread roll दोन्ही साईडनी छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. तर आपण गॅस बंद करून देऊया आणि आपल्या मुलांचा टिफिन पॅक करूया. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि बघत राहा माझं channel Marathi kitchen with Manisha. बघा, paneer bread roll ready झालेले आहेत. बघा किती मस्त दिसत आहेत दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा तेवढेच टेस्टी आणि हेल्दीसुद्धा आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. Thanks for watching my video. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा marathi kitchen with manisha आणि हसत राहा नेहमीप्रमाणे.